माननीय आमदार ऋतुराज संजय पाटील, कोल्हापूर दक्षिण यांच्या हस्ते गांधीनगर येथे फ्लाईंग विंग्स प्रीस्कूल उद्घाटन करण्यात आले. यावेळी सर्व व्यवस्था बघून आमदार ऋतुराज पाटील खुश झाले, तसेच त्यांनी आपला अभिप्राय नोंदवला. उद्घाटन प्रसंगी अंजली नागपाल, अशोकलाल नागपाल, गांधी नागपाल, महेश छाबरिया, प्रताप चंदवानी, सनी चंदवानी, लकी जग्यानी, हर्ष छाबरिया, निवास तामगावे, अर्जुन मिसळ, सुहास यादव, जायदा इनामदार, दिलवर मुलाल, विजय जेसवानी, अमित लालवानी, कोमल चंदवानी, सागर उदासी, सुनील पोपटानी, किशोर कामरा, दीपक पोपटानी, निलेश विशाल पाहुजा आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा संख्या बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.